नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांची विधानसभा निवडणुकीतील ईव्हीएम घोटाळ्यावरून सरकारवर काँग्रेस भवन सोलापूर येथील पत्रकार परिषदेत टीका.
नाही, पण आम्ही गॅरंटी देऊन विमानसेवा सुरू केली आहे आणि ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आम्ही मुंबई सोलापूर देखील विमानसेवा सुरू करतो.
उम्मीद पे दुनिया कायम होती है, बघूया अ, मुंबई सोला सोलापूर मुंबई सुरू करतायत का नाही. आणि ह्या विमानसेवा सुरू होण्याच्या मागे सगळ्यांचाच त्या ठिकाणी अ, प्रयत्न आहे, सगळ्यांचं यश आहे. खरं तर विमानतळ हे कोणाच्या काळात झालं हे सगळ्यांना माहिती आहे. विमानसेवा कधी चालू झाली हे पण सगळ्यांना माहिती होणं गरजेचं आहे. अ, हे तुम्ही लोकांच्या निदर्शनास मला असं वाटतं आणणं गरजेचं आहे. उडानमध्ये आपलं विमानतळ खूप आधी गेलेलं, दहा वर्ष विमानसेवा का नाही सुरू झाली? तुमची सत्ता होती केंद्रात पण आणि दे-, अ, महाराष्ट्रात पण, तेव्हा का नाही सुरू झाली? आणि आता तुम्ही आम्हाला हे असं हे दिल्यासारखं मुंबई सोलापूर गोवा तुम्ही सुरू करताय. आम्हाला आमच्या शहराचा विकास पाहिजे, आमच्या शहराची प्रगती पाहिजे आणि ती मुंबई सोलापूर गोवाने होऊ शकणार नाही.
ताई, एक प्रश्न असा आहे की अम, अनेक न- काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं असं आहे की निकोप पद्धतीनं निवडणुका पार पडल्या नाहीत, त्यामुळे अनेक नेते आणि कार्यकर्त्यांनी त्या निकोप निवडणूक पद्धतीवर शंका घेत कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे आणि कोर्टाकडूनचा तसा निकाल अपेक्षित आहे का की जो निकोप या शब्दाला समर्पित असेल आणि कोर्टाकडून त्या पद्धतीचे निकाल येतील असं वाटतं का? कारण देशाचा इतिहास आहे, निकालावरच एका पंतप्रधानांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. अशा पद्धतीचं निकोप.
आमची अपेक्षा आहे की कोर्ट हा इंडिपेंडेंट, ट्रान्सपेरंट निकाल देईल, पारदर्शक आणि स्वतंत्रपणे निकाल देईल. कोर्टावर मला कोणत्याही प्रकारचा, अम, आक्षेप त्या ठिकाणी घ्यायचा नाहीये. लोकशाही आम्ही तरी जिवंत ठेवली पाहिजे.
पण दुसरा प्रश्न असा की केंद्र सरकार हे ज राष्ट्रीय जनगणना आणि डिलिमिटेशन या दोन्ही कार्यक्रम जाहीर केले, सत्तावीस आणि अठ्ठावीस. जनगणनेसाठी एक वर्ष लागतो तो गॅझेट होण्यासाठी, डिलिमिटेशनला हरकतीसाठी एक वर्ष लागतो, पण टाइम बॉन्डिंग असं आहे की अगदी म्हणजे सहा महिन्याच्या आतच तुम्हाला त्या दोन्ही तक्रारी द्याव्या लागतात आणि सहा महिन्यानंतर लगेच तुम्हाला निवडणुकीला सामोरं जावं लागतं. हे राजकीय स्ट्रॅटेजी आहे असं वाटतं?
जनगण जाती जनगणनाचा जो निर्णय दिला त्याच्याबद्दल कोणते प्रश्न विचारणार आहेत त्याच्यामध्ये कोणते, जसं तेलंगणाने केलं, त्याच्यामध्ये कोणते प्रश्न विचारणार आहेत, ते टाइम बाउंड किती असणार आहे, जी जे मंत्रालय जाती गणना जन जनगणना करते त्या त्यांना पैशाची तरतूद पण निधीची तेवढी केली नाही आहे. तर हा पण एक दबावाखाली राहुलजींनी जे सतत सातत्याने प्रिडिक्शन केलेलं त्या दबावाखाली येऊनच ही ही घोषणा त्या ठिकाणी केली आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत महिला आरक्षण पण देऊ शकणार नाही, तोपर्यंत डिलिमिटेशन पण होऊ शकणार नाही. तर त्याच्याबद्दल पण आम्ही स्पेशल सेशन मागतोय. आम्ही ऑप सिंदूरबद्दल पण स्पेशल, ऑप सिंदूरमुळे ऑप सिंदूर मी तिन्ही आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सला सलाम करते. अतिशय इंडिपेंडेंटली त्यांनी काम केलं आणि विजय, भारताचा विजय झाला असं का जाहीर केलं नाही सरकारने, हा प्रश्न माझ्या मनात आहे. सरकार आणि सी डी एसमध्ये जी एका पानावर नाही आहे, ते सी डी एस म्हणतात आमची विमानं पडली आणि का पडली, कशी पडली ते महत्त्वाचं नाही आहे, पण त्याच्यानंतर पण सरकार ते ॲक्सेप्ट करत नाही आहे. अमेरिकेने, अमेरिकेच्या हातात भारत एक कठपुतली आहे का हा प्रश्न मला पडतो. इंदिरा गांधीच्या वेळेस निक्सनना जे खूप कडक होते त्या झुकावं लागलं आणि पाकिस्तानला सरेंडर व्हावं लागलं, पण हे नेमकं उलट झालंय. भारताने काय करावं काय नाही हे ट्रम्प तात्या आम्हाला सांगायला कोण आले आणि त्याच्यानंतर मोदींनी काही स्टेटमेंट दिली नाही. मोदींमुळे भारत ऑप सिंदूरच्या दरम्यान, त्या दरम्यान मोदींमुळे भारत अतिशय कमकुवत ह्या जगात दिसून आलं. एवढं मोदी हे पूर्णपणे जबाबदार आहेत आपल्या देशाला कमकुवत जगामध्ये दाखवण्यास, कारण का जे निर्णय, जे स्टेटमेंट्स यायला पाहिजे होते ते आले नाहीत आणि पा अमेरिकेने आपल्याला आदेश किंवा इन्स्ट्रक्शन दिले की आता सीज फायर करा. एकमेव कारण मोदीजी आहेत आणि त्यांनी ह्या देशाला अतिशय कमकुवत दाखवलंय जगाच्या मॅप.
अ, काही सत्ताधाऱ्यांकडून.
बेसिकली जे इलेक्शन कमिशननी उत्तरं द्यायला पाहिजे होती राहुलजींच्या लेखानंतर, ती हल्ली अदानींवर अटॅक केला की बीजेपी उत्तर देते, इलेक्शन कमिशनवर अटॅक केला की बीजेपी उत्तर देते. जणू काय देवेंद्र फडणवीस हे बीजेपी हे इलेक्शन कमिशनचे स्पोक्स पर्सन, प्रवक्ते असल्यासारखं वागतायत. आणि खरं तर त्यांनी जे जो लेख लिहिला त्या माध्यमातून तेच उघड पडले. खूप मुद्दे असे आहेत त्यांचे.
अम, काल अकरा वर्ष झाली मोदी सरकारला, पण अतिशय फेलियर असं सरकार आहे. अ, शेतकऱ्यांच्या योजना असतील, पीक विम्याच्या योजना असतील, पाण्याच्या जलजीवन मिशन असेल, सगळ्या फेल. उद्या दिशा मीटिंग आहे, त्यांना आम्ही एक्सपोज करूच उद्याच्या मीटिंग नंतर. पण आज अम, जे काही अ, सत्य परिस्थिती लोकसभा आणि विधानसभेच्या मध्ये घडली दोन हजार चोवीसमध्ये ती अ, त्याबद्दल आणि देवेंद्र फडणवीसचा पूर्ण जो लेख होता त्याबद्दल आम्ही या ठिकाणी बोलत आहोत. अ, मी काही दोन तीन गोष्टी तुम्हाला त्यांच्या निदर्शनास आणते. खरं तर Chief Justice of India, L O P आणि पी एम या तिघांची कमिटी ही अम, मोदीजींनी स्थापन नाही केली. ह्याच्यावर हायको सुप्रीम कोर्टाने जेव्हा ताशेरे ओढले तेव्हा ती कमिटी त्यांना स्थापन करावी लागली. ही मोदीजींची आयडिया नव्हती. उलट मोदीजींनी सी जी आयला फायर केलं आणि त्यांच्याऐवजी त्यांनी अमित शहाना बसवलं तिथे. तर तो एक देवेंद्र फडणवीसचा पॉईंट आहे जो मी रिफ्यूट कर अ, त्या ठिकाणी करते. एकोणीसशे पन्नास पासून काँग्रेस ही कमिटी स्थापन करत होती, पण त्यावेळेस कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. ह्या वेळेस सुप्रीम कोर्टमध्ये तो खटला ह्याबाबत दाखल झाला. जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणत होते की पहिले एक कोटी, मग पंच्याहत्तर लाख, मग त्रेसष्ट लाख, मग एकवीस लाख अशी अ, त्या ठिकाणी वाढ झाली, तेव्हा तेच एक्सपोज झाले. कारण का लोकसंख्येत तेवढी वा- मतदारांची जी संख्या असते तेवढी वाढ झाली नाही, हे पण ते ऑन रेकॉर्ड. म्हणून ते स्वतःला उघड पडले, ते तोंडघाशी पडले, कारण का ते कॉन्ट्रडिक्टरी त्यांनी स्टेटमेंट दिली. एक्केचाळीस लाख हे एवढी लोक ई सी म्हणजे ई सीला भारतरत्न मिळायला पाहिजे की एक एवढ्या कमी वेळात एक्केचाळीस लाख लोक इलेक्शन कमिशन मोबिलाइज कसं करतं, एक्केचाळीस लोकांना बूथपर्यंत कसं काय आणतं एवढ्या कमी वेळात, हा प्रश्न आहे. ऑब्व्हियसली जर मतदारसंख्या कमी होत असेल तर अठराच्या वरची पण लोकांची जी नोंदणी आहे ती पण कमी होते. मग मी देवेंद्र फडणवीसना विचारते, मग तुमची अ, ही जी आकडेवारी आहे ती कशी वाढली? तुम्हीच अ, हे बोलून त्या ठिकाणी तोंडघाशी पडला. आणि देवेंद्र फडणवीसना का वाटलं की त्यांनी ह्यावर उत्तर द्याय अ, द्यायला पाहिजे? अ, चोर के दाढी में तिनका असं एक प्रकारचं अ, तिकडे आपल्याला दिसून येतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये पाच पॉईंट त्र्याऐंशी लोकसभेमध्ये पाच नंतर झालेल्या वोटिंगमध्ये पर्सेंटेज वाढ झाली आणि विधानसभेत सात पॉईंट त्र्याऐंशी वाढ झाली. ह्याचा अर्थ त्यांनी लोकसभेत पण मॅनिप्युलेशन केलेलं, पण त्यांना कळलं की पाच पॉईंट एटी थ्री हे कमी होतं आणि म्हणून त्यांनी दोन टक्के जास्त लोकसभेत विधानसभेत वाढवलं, सात केलं पाचचं.
सी सी टी व्हीचा कायदा जेव्हा आम्ही मागितलं C C T V footage, तेव्हा मोदी सरकारने सी सी टी व्ही कायद्यामध्ये बदल केली आणि अमेंड केलं अमेंड केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की सी सी टी व्हीचं फुटेजचा ॲक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाही. मग नेमकं का लपवता, का त्यांना द्यायचं नाही, काय लपवायचा प्रयत्न करता, का तुम्ही उघडकी सगळ्यांच्या समोर देत उत्तरं देत नाही आहात आणि आकडेवारी देत नाही आहात? आणि फडणवीसजी, महाराष्ट्राची धुरा सांभाळा, स्पोक्स पर्सन बनायचं त्या ठिकाणी प्रयत्न करू नका. अकार्यक्षम, अयशस्वी असे तुम्ही प्रवक्ते भाजपचे आहात आणि ईसीचे आहात.
नाही ताई, मग आम्ही असं म्हणत सभेचं बघता अं, तुमचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आले म्हणजे महाविकास आघाडीचे. जर ईव्हीएम हॅक खासदार नाही, मी विधानसभा
खासदार
विधानसभेचं बोल, जिल्ह्यातलं.
जिल्ह्यातलं जिल्ह्यातलं सोलापूर जिल्हा ईव्हीएम हॅक होत आहे, हे सगळं मॅन्युप्युलेट झालं असं तुमचं म्हणणं आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त आमदार निवडून आले, ते कसं काय झालं असेल?
त्यांनी काही ठराविक ठिकाणी जिकडे बीजेपीचं ऑपोजिशन होतं तिथेच त्यांनी हे मॅनिप्युलेट केलं. काही ठराविक सीट्सवर, शहरमध्ये असेल, अक्कलकोट असेल, अशा ठिकाणी एवढं मतदान संख्या झाली नव्हती, अशा ठिकाणी त्यांनी मॅनिप्युलेट केलं. जिथे देवेंद्र फडणवीसांचं कट कारस्थान पण असेल की त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वीक दाखवायचं होतं आणि म्हणून ते पण आपल्याला खूप ठिकाणी त्या पद्धतीत दिसून येते.
नाही, आता देवेंद्र फडणवीस यांनी
अगदी कालचाच कार्यक्रम.
ते वारंवार ईसीआय कडनं जे स्पष्टीकरण दिलं जातं, त्यांचं असं म्हणणं आहे की काउंटिंगच्या वेळेस कोणीही हरकत घेतली नाही, त्यावेळेस हरकत घ्यायची सुविधा उपलब्ध होती, मात्र त्यावेळेस असं हरकत न घेता नंतर पत्रकार परिषद किंवा असे आरोप का केले जातात?
आम्ही क्षणाक्षणाला हरकत घेत होतो. आम्ही लोकसभेमध्ये पण पाचच्या नंतर एवढं वोटिंग का झालं, आमची लोक लेखी तर हरकत घेत होते, तक्रार करत होते, पण ह्याची नोंद कोणी घेत नव्हतं. अतिशय खूप मोठ्या प्रमाणात मला अधिकाऱ्यांचं पण वाईट वाटतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात आज दबाव या सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आमदार आणि बी जे पी हे वरून, म्हणजे मी काय म्हणते, किरकोळ कारणासाठी पण डायरेक्ट सी एम जर फोन करायला लागले तर इतर काम नाही आहे का महाराष्ट्राची धुरा सांभाळायचं? आणि अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव आहे हे आम्हाला दिसून येते. आमच्या कार्यकर्त्यांना काम करायला अडचण. आज एवढं वाईट परिस्थिती की तुम्ही दिस-, तुम्हाला, तुम्हाला दिसतंय की नेमकं काय चाललंय. आणि मला, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही चौथा स्तंभ आहात, जे प्रश्न खरं तर तुम्ही विचारायला पाहिजे. म्हणजे काही पस्तीस चाळीस पन्नास वर्षाची लोकं जी मोदी सत्तेत आल्यानंतर जन्माला आली, त्यांना असं वाटतंय की ह्या देशात आधी काहीच झालं नव्हतं. उदाहरण तुम्ही कालचंच घ्या. मी स्वागत करते विमानसेवेचं, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती, आणि ते पण मुंबई सोलापूर, सोलापूर मुंबई किंगफिशर रेड एवढी मोठं ए टी आर या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही पस्तीस चाळीस पंचेचाळीस वर्षांची लोकं ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला, त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते की सो तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, सोला कोणत्याही शहरात विमान सेवा सुरू का झाली पाहिजे? कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्या इकडे पॉवरलूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे I T झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला सांगा. आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही?
वाया गोवा अमेरिका.
आणि पूर्णपणे हा अति आजकालचे कार्यक्रम हे सगळे, मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक. परवा एक शब्द वापरला मोदीजींनी, न्यू नॉर्मल म्हणून एक शब्द वापरलेला, आणि मी तर म्हणते पॉलिटिक्स हे न्यू लो बीजेपीने आणलाय. मला मला ह्या मला वाईट वाटतं की एक नवीन खालच्या पातळीला एवढं जाऊन कसं काही राज कसं राजकारण करू शकतात, अधिकाऱ्यांवर दबाव, प्रत्येक स्टेज हाय हायजॅक करण्याचं, लोकांना दिशाभूल करण्याचं, शेतकऱ्यांचे पी एम किसानचे इन्स्टॉलमेंट्स अजून आलं नाही. मी त्याच्याबद्दल उद्या दिशानंतर बोलीनच, कारण का केंद्र सरकारच्या योजनेची ती उद्याची मीटिंग आहे. प्रत्येक गोष्टी त्यांचं मॅनिप्युलेशन चाललंय. आणि आज ह्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाशिवाय आणि महाविकास आघाडी शिवाय हे एक्सपोज करणं हे खरं तर तुम्ही हे प्रश्न विचारायला पाहिजे होते. आहे अजूनही वाईट वाटतं की ते प्रश्न विचारले जात नाही आहेत आणि म्हणून आम्हाला हे करणं गरजेचं वाटतं. लोकांचे डोळे उघडणं महत्त्वाचं महत्त्वाचं आहे. आम्हाला मुंबई सोलापूर, मुंबई हैदराबाद, मुंबई सोलापूर हैदराबाद, सोलापूर मुंबई, सोलापूर बँगलोर, सोलापूर पुणा अशी एअर सर्व्हिस पाहिजे. उलट मला तर शंका आहे की हे गोव्याला करून त इतर गोष्टींची तस्करी तर नाही वाढणार, कारण का नाही खरंच तसंच आहे. आणि काय होणार आहे ह्याच्यातून, तुम्ही काय साध्य करताय? आणि म्हणून लवकरात लवकर नाईट लँडिंगची फॅसिलिटी असायला पाहिजे सोलापुरात, आणि सोलापूर मुंबई हे ह्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. आम्ही पूर्ण ताकदीने जिल्हा परिषद पंचायत समिती ह्या ठिकाणी लढणार आहोत. काँग्रेस एक आहे आणि तळागाळातली लोकही आमच्या सोबत आहेत. तुम्ही बघितलं चोवीसच्या लोकसभेच्या इलेक्शनचं वातावरणच वेगळं होतं आणि ते घाबरूनच बीजेपीनी प्रत्येक गोष्टीत मॅनिप्युलेशन केलं. फक्त ई व्ही एम नाही, लाडकी बहीण मॅनिप्युलेशन होतं, साम दाम दंडचा वाटप हे मॅनिप्युलेशन होतं, वेगवेगळ्या योजना ज्या जाहीर केल्या, साडेसात हजार जे डिपॉझिट केले ते पण मॅनिप्युलेशन. म्हणजे ते एवढे हताश झालेले की त्यांना कोणत्याही परिस्थितीत ते इलेक्शन जिंकायचं होतं. आम्ही बारा तारखेला मशाल रॅली काढतोय ह्या गोष्टीच्या विरोधात, आणि वेळ पडली तर आम्ही उपोषणावर पण बसू, पण आम्हाला बॅलेट्स पाहिजेत ह्या ग्राम जिल्हा परिषद इलेक्शन.
काल पालकमंत्री असं.
व्यवस्था ही चौथ्या नंबरला आहे.
नाही, तुम्ही बघू शकता. ते फक्त एक मला असं वाटतं कोणीतरी सर्वे आलेला त्याच्यामध्ये. पण आज बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे विषय असतील, महागाईचे विषय असतील, त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही.
नाही, पण ऑपरेशन
ताई,
मार्केटवाडीकडूनच जे सुरू झालं होतं.
ट्रम्प यांच्या विधानानंतर भारताच्या सार्वभौमत्वावर गदा आला का?
मॅडम, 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 एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मॅडम. ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावर मोदींची जी भाषा आहे ती फिल्मी नटांसारखी, म्हणजे डायलॉग बाजी, अमिताभ बच्चन, अँग्री मॅन, म्हणजे रोटी खाओ नाही तो गोली खाएंगे.
मुजावरजी, तुम्हीच हे बोलल्याबद्दल धन्यवाद. ऑप सिंदूर, मला कोणतीही स्टेट आर्मी, नेव्ही, एअरफोर्सने कमाल केली. आपले अँटी डिफाईल अँटी डिफेन्स आपले जे आकाशचे सिस्टम्स असतील किंवा सगळं आपले पायलट्स असतील, आपले जवान्स असतील, अतिशय चांगलं काम केलं. पण त्यांना डिमॉरलाइज करण्याचं काम हे मोदीजींनी केलं.
पण आंतरराष्ट्रीय आंतर
त्यांना डिमॉरलाइज केलं, कारण का जो विजय आपण घोषित करायला पाहिजे होता तो विजय त्या ठिकाणी घोषित नाही केला.
त्यांच्या मंत्री मंत्री
जो रिस्पेक्ट जे शहीद झाले त्यांना द्यायला पाहिजे होता. मग जर अनिल चौहाननी जर चौहा सी डी एसनी रेकॉर्डवर आणलं की काही विमानं पडले, मग त्यांच्या पायलट्सना आपण रिस्पेक्टफुल फ्युनरल दिलं का? हा माझा प्रश्न आहे.
हो.
शिं ट्रम्प तात्याच्या विधानानंतर जर का सिंदूर ऑपरेशन थांबत असेल तर मग भारताच्या सार्वभौमत्वाला धोका पोचला आहे का?
ताई, ताई, ताई,
शंभर टक्के धोका पोचला आहे. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्ताननी रशिया बरोबर करार साईन केला. जे जो आपला आला आहे, टर्कीचा तर विषय आहे, चायनाचा पी एल फिफ्टीन जे त्याच्यावर लॉन्च झाले. तुम्हाला हे पण सांगते की आपल्या रफाईल प्लेन जे आपण फ्रान्सकडून घेतले, भारताने फ्रान्सला रफाईलचं सोर्स कोड मागितलं ब्रह्मोस इंटिग्रेट करायला रफाईलमध्ये. ब्रह्मोस मिसाईल ही प्लेनवर चढवावी लागते, जसं पाकिस्ताननी त्यांच्यावर P L fifteen, China made P L fifteen, पण फ्रान्सनी आपल्याला सोर्स कोड दिला नाही रफाईलचा. आणि मग ती रफाईलची कॉन्ट्रोवर्सी तुम्हाला की एच ए एल ला मॅन्युफॅक्चरिंग दिलं नाही, पण एका वेगळ्या कोणाला तरी बँक्रप्सीमधून बाहेर काढायला त्यावेळेस दिलेलं. रफाईलचा सोर्स कोड फ्रान्सनी आपल्याला दिला नाही. हे पुन्हा एकदा भारतान मोदींनी भारताला कमकुवत साबित केलं आणि त्याच्यामुळे आपण ब्रह्मोस इंटिग्रेट केलो करू शकलो नाही रफाईलमध्ये. आणि त्याच्यामुळे पी एल फिफ्टीननी कदाचित असं सी डी एस म्हणतात की रफाईलला
ताई, थोडं लोकल, एक मिनिट नितीन.
पण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये होतं काय की एकूणच जर का अशा पद्धतीचं युद्ध चालू असेल तर सभागृहामध्ये येऊन पंतप्रधानांनी ती बाजू मांडणं किंवा ती बाजू सांगणं अपेक्षित होतं, पण पंतप्रधान हे जाहीर सभेमध्येच व्यक्त होताना दिसतंय.
अर्थात ते गरजेचं आहे. आणि जे डेलिगेशन्स पाठवतात ते बाहेरगावी पाठवतात, पण तुम्ही आमच्या लोकांना सांगा, आपल्या लोकांना सांगा, देशाच्या लोकांना ही उत्तरं अपेक्षित आहेत तुमच्याकडून, हे स्पष्टीकरण तुमच्याकडून अपेक्षित आहे. ते चार आतंकवादी अजूनही फरार आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. त्यांना अजून ही अकार्यक्षम सरकार का पकडू शकलं नाहीये त्याच्याबद्दल तुम्ही उत्तरं द्या. तुम्ही जयशंकरजी पंधरा मिनिटं आधी पाकिस्तानला सांगतायत की आम्ही अटॅक करतोय, त्याच्याबद्दल उत्तर द्या. म्हणजे आम्ही अटॅक करतोय, तुम्ही सतर्क राहा आणि आम्हाला त्याच्यामुळे ती कदाचित विमानं खाली पडली, त्याच्यामुळे कॅज्युअलिटीज. मग हे सगळं बघून आपल्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स डिमॉरलाइज नाही का होणार? मला सांगा. एवढे एवढं तुम्ही कमकुवत या ठिकाणी झालात ह्या सगळ्या मोठ्या ह्याच्यामध्ये. आणि
ताई, पक्षाला जिल्हाध्यक्ष कधी मिळेल?